नमस्कार, मी श्रीकांत घुले. मेगा प्राईम टाईम या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. संसदेतील घुसखोरीमुळे संपूर्ण देशाला हादरा बसला आणि याच मुद्द्यावरून विरोधकांनी सरकारला धारेवर धरल्यानंतर पंधरा खासदारांचं तडकाफडकी निलंबन करण्यात आलं. दुसरीकडे अटकेतील तरुणांकडून पोलीस तपासातून अनेक गोष्टी देखील समोर आलेल्या आहेत. पाहुयात हा खास रिपोर्ट. संसद घुसखोरी प्रकरणावरून विरोधक आक्रमक, पंधरा खासदारांचं तडकाफडकी निलंबन. घुसखोरीचं कनेक्शन शहरी नक्षलवादाशी, कसा शिजला घुसखोरीचा कट? बुधवारी संसदेत दिवसाढवळ्या काही तरुण घुसले आणि त्यांनी स्मोक कॅन्डल जाळल्या. या घटनेनं संपूर्ण देश हादरला. घुसखोरीच्या कटामागे शहरी नक्षलवादी असण्याची शक्यता वर्तवली जातीये. त्या अनुषंगानं तपासही सुरू करण्यात आल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलंय. डी मनोरंजन हा मास्टरमाइंड असण्याची देखील शक्यता व्यक्त केली जातीये. डी मनोरंजन याचा शहरी नक्षलवादाशी काही संबंध आहे का याचाही तपास सुरू आहे. संसद भवनात काल घडलेल्या घटनेत ताब्यात घेतलेल्या चौघांवर रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलनं दहशतवादी कारवायांसंदर्भातल्या यू ए पी ए कलमाअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. या घटनेत एकूण पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सहावा आरोपी ललित अजूनही फरार आहे. या प्रकरणाच्या तपासात सहा चेहरे समोर आलेत. दिल्ली पोलिसांच्या म्हणण्यानुसार हे सर्वजण एकमेकांना ऑनलाईन भेटले होते. घुसखोरी करणाऱ्या आरोपींची सर्वात प्रथम भेट चंदीगडमध्ये झाली होती. चंदीगडमधील भगतसिंग विमानतळाच्या मुद्द्यावर झालेल्या आंदोलनादरम्यान बैठक झाली होती. विशाल आणि विशालची पत्नी वृंदा शर्मा यांना रात्री उशिरा ताब्यात घेण्यात आलं. वाढती बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या मागण्या, अग्निवीर आणि वन रँक वन पेन्शनच्या मुद्द्यावरून घुसखोरी केल्याचं सांगण्यात येत आहे. या सर्वांनी मिळून संसदेत गोंधळ घालण्याची योजना आखली. दोघांनी सभागृहात गोंधळ घातला तर दोघांनी सभागृहाच्या बाहेर निदर्शनं केली. सागर शर्मा आणि डी मनोरंजन दोघे लोकसभेच्या प्रेक्षक गॅलरीत बसले होते. त्यांनीच लोकसभा सभागृहात उड्या मारून गोंधळ घातला. भाजप खासदार प्रताप सिम्हा यांच्या कार्यालयातून जारी पासवर प्रवेश केला. Amol Shinde आणि नीलम सिंग संसदेबाहेर घोषणाबाजी करत निषेध करत होते. हे चौघेही दिल्लीला जाण्यापूर्वी गुरुग्राममध्ये विकी शर्माच्या घरी थांबले होते. कटातील सहावा साथीदार ललित झा हाही त्यांच्यासोबत होता. संसदेची सुरक्षा भेदण्याचा संपूर्ण कट इथंच रचला गेल्याची शंका आहे.
या प्रकरणातला Amol Shinde हा महाराष्ट्रातल्या लातूरचा तरुण आहे. वकील असीम सरोदे हे अमोलला कायदेशीर मदत करणार आहेत. तरुणांनी केलेल्या कृत्याचा निषेध करत सरोदे यांनी मदतीचा हात पुढे केलाय.
Amol Shinde याला जी काही कायदेशीर मदत लागेल ती आपण केली पाहिजे आणि त्यामुळे कायद्याचा मदतीचा हात आम्ही अमोल Amol शिंदेला देऊ. त्या त्याला पूर्ण आम्ही मदत करू, त्याचं व्यवस्थापन होऊ शकेल. त्यांच्या मनातल्या भीतीचं आणि असंतोषाचं व्यवस्थापन करणं ही सरकारची जबाबदारी आहे. त्यांना जरूर त्यांच्या कृतीसाठी माफक शिक्षा झाली पाहिजे.
दुसरीकडे संसदेत घुसखोरी प्रकरणाचे तीव्र पडसाद उमटले. या प्रकरणावरून गोंधळ घालणाऱ्या पंधरा खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. त्यात लोकसभेतल्या चौदा खासदारांचं तर राज्यसभेच्या एका खासदाराचा समावेश आहे. आरोपींना अटक झाली असली तरी त्यांनी संसदेची सुरक्षा व्यवस्था कशी भेदली हा प्रश्न अद्यापही अनुत्तरितच आहे. Bureau report, Saam T V news.